नमस्कार, मी ॲडव्होकेट समीक्षा साळवी. तुमचं स्वागत आहे प्रवर्तनच्या नवीन पॉडकास्ट सिरीजमध्ये. आतापर्यंत आपण प्रवर्तनच्या वेगवेगळ्या इव्हेंट्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत होतो. तर आज Pravartan Podcast सिरीजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न करत आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत एक फिजिओथेरपिस्ट, ज्यांची जवळजवळ सहा ते सात वर्षापासूनची प्रॅक्टिस आहे आणि वुमेन क्रिकेट असोसिएशन सोबत त्यांनी जवळजवळ दोन वर्ष काम केलेलं आहे. तर let's welcome Doctor Nivedita Pashte.
नमस्कार.
तर फिजिओथेरपिस्ट म्हणून तुम्हाला काय वाटतं की स्त्रीच्या अ, जीवनामध्ये तिला फिजिओथेरपी कशा प्रकारे मदत करू शकते?
सो जर तुम्ही पाहिलं तर आजच्या घडीला अ, स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःला सिद्ध करत आहे. अ, समाजसेवा बोला या ॲज अ मदर म्हणून, ॲज अ आई म्हणून, या स्पोर्ट्समध्ये बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठे ना कुठे ते कार्यरत आहे. अशा या म्हणजे स्त्रीलाही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अ, त्याची न अ, काळजी घेणंही गरजेचं आहे. अ, तसंच आपण जर बघितलं तर फिजिओथेरपी हे एक माध्यम, एक प्रभावी माध्यम ठरू शकतं अशा अशा स्त्रिया महिलांसाठी.
अशा महिलांसाठी, बरोबर. तर आता आपण जसं की आपण थोडंसं कॅटेगराईज केलं की वर्किंग वुमन्स आहेत किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुली आहेत, टीनेजर्स आहेत. तर टीनेजर्सचं जर तुम्ही बघितलं तर खूप गोष्टी बघायला येतात की अ, त्यांचा हंप वाढतोय किंवा अ, मोबाईल जास्त यूज होतोय, तर त्यांचं काहीतरी पोश्चर चुकलेलं असतं खूपदा किंवा त्यांना वेळ मिळत नाही या सगळ्या Exercise आणि गोष्टींसाठी.
Yes, right.
तर त्यांना त्यांच्यासाठी काय सांगाल किंवा त्यांच्यासाठी काय अशा गोष्टी आहेत?
जर तुम्ही आत्ता पाहिलं तर आधी अ, मोबाईलचा यूज नव्हता एवढा, जे आत्ता रिसेंटली मोबाईलचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे अ, जे सिटिंग पोश्चर असतं ते कुठे ना कुठे बिघडत चाललं आहे. सो त्याच्यामुळे फॉरवर्ड हेड पोश्चर, स्कोलिओसिस हे प्रमाण खूप वाढत दिस वाढत चाललं आहे.
हं, हं, हं.
तसंच पाठदुखी, बॅक पेन हे खूप कॉमन प्रॉब्लेम अ, जर तुम्ही बघितलं तर ह्याला कुठे ना कुठेतरी अ, you know अ, इनफ्लेक्झिबिलिटी बोलतो आपण, जे म्हणजे हालचाल कमी होणं.
हं, हं, हं.
सो त्याच्यामुळे पण आहे. तसंच अ, बाहेरचं खाणं हेही वाढलेलं आहे. जर तुम्ही बघितलं तर आजच्या मुलांना पिझ्झा, बर्गर हे जास्त प्रमाणात आवडतं. घरच्यापेक्षा जास्त ते लोकं त्याला प्राधान्य देतात. सो जर आपण बघितलं तर फिजिओथेरपी अशा अशा एजमध्ये फिजिओथेरपी ही Posture Correction म्हणा, या स्ट्रेचेस एक्स स्ट्रेचिंग एक्सरसाइज, या ब्रीथिंग एक्सरसाइज जर आपण कुठेतरी त्यांना म्हणजे त्यांना इम्प्लिमेंट केलं त्यांच्यावर, तर हे प्रमाण कमी होत जाईल.
हां. हां, मे बी अ, त्यांनी आता सुरुवात केली या सगळ्या गोष्टी करायला, तर पुढे जाऊन त्यांचे प्रॉब्लेम्स कमी होतील.
पुढे जाऊन इन फ्युचर. Yes, right.
हां, तर आता तुम्ही अ, डब्ल्यू सी ए सोबत कनेक्टेड होतात गेली दोन वर्ष, बरोबर ना?
Yes.
वुमन क्रिकेट असोसिएशनसोबत. तुम्ही एक स्पोर्ट्स थेरपिस्ट म्हणून काम करत होतात.
Yes. Right.
तर स्पोर्ट्स अ, ज्या वुमेन स्पोर्ट्समध्ये आहेत, त्यांना कोणकोणते प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात?
अ, जर तुम्ही बघितलंत तर अ, फिमेल्समध्ये ॲबनॉर्मल अ, मेन्स्ट्रुएशन म्हणजे अ, मासिक पाळी आहे जी रेग्युलर नसते, इरेग्युलर असते.
हं, हं.
सो त्याच्यामुळे कुठे ना कुठे you know परफॉर्मन्सवर अ, फरक पडतो.
बरोबर.
अ, त्याच्यानंतर पाठदुखी म्हणजे कंबरदुखी हा एक प्रमाण अ, त्याच्यामध्ये आहे, कॉमन आहे.
हं, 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 हं.
त्याचप्रमाणे ए सी एल म्हणजे ब A C L injuries, ankle injuries, you know uh, stress fractures म्हणजे अ, हाडांची झीज होऊन म्हणजे ओव्हर यूज जर जास्त हां हां, ठिसूळ व्हायला लागतात.
हं, हं, हं. हाडं ठ- ठिसूळ व्हायला लागतात. राइट.
सो हे कॉ कॉमन प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यामध्ये.
हं.
तर कुठे ना कुठेतरी you know आपण जर त्यांच्या पेल्विक फ्लोअरवर काम केलं, यू नो कोर एक्सरसाइजवर काम केलं, तर हे प्रमाण वाढेल.
हं, हं, हं.
तसंच अ, जर मा म्हणजे माझ्या म्हणजे आत्ताच्या रिसेंट अ, एक्सपिरियन्स एक्सपिरियन्सच्या ज्या अकॉर्डिंगली जर बघितलं तर अ, आपण जर त्यांचा जो लोडिंगचा अ, म्हणजे आपण काय करतो, की जेव्हा पिरियड्स असतं, पिरियड्सचा जो पिरियड अ, टाईम असतो, ड्युरेशन असतो, त्याच्यामध्ये जी इंटेन्सिटी असते, जी ट्रेनिंगची इंटेन्सिटी असते, जर ती आपण कॉन्स्टंट ठेवली, तर त्याच्यामुळेही प्रॉब्लेम वाढू शकतो.
हं, हं.
कारण कसं आहे ना, त्यावेळेस त्यांना हे सगळे प्रॉब्लेम ते फेस करत असतात.
बरोबर आहे.
तर
मे बी त्यांना त्या टाईममध्ये रेस्टची गरज असेल जास्त.
रेस्टची गरज असते. तर अ, मी असं नाही बोलणार की कंप्लीट रेस्ट द्या. म्हणजे मी सजेस्ट करेल की रिलेटिव्ह रेस्ट. रिलेटिव्ह रेस्ट म्हणजे अ, कुठे ना कुठेतरी म्हणजे त्यांची ॲक्टिव्हिटी झाली, फिजिकल ॲक्टिव्हिटी झाली पाहिजे. पण जो लोड असतो, जो नॉर्मल लोड असतो, तो कुठे ना कुठे कमी झाला पाहिजे.
हं, हं, हं. कमी झाला पाहिजे.
जेणेकरून अ, ते ते फिजिकली पण अ, म्हणजे स्टेबल राहू शकतात.
किंवा त्यांचा त्रास कमी होईल त्या दिवसांमधला.
त्रास कमी होऊ शकतो. Yes, right.
बरोबर आहे. आणि अजून काय सजेस्ट कराल लाइक की अशा खूप साऱ्या मुली आहेत, तर प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे, प्रत्येकाला होणारे त्रास वेगळे आहेत. तर मेन्स्ट्रुअल अ, मेन्स्ट्रुएशनमध्ये खूपदा असं जाणवतं की अ, बॅक पेन खूप जास्त आहे किंवा लोअर बॅक पेन खूप जास्त असतो काही मुलींना. सो त्यासाठी काय करता येईल? काही अ, सजेशन असेल?
अ, जर तुम्ही पाहिलंत तर अ, जसं आता काही फिमेल्सना समजत नाही की you know periods येतात, रेग्युलर येत नाहीत.
हां, हां, हां.
कधी काहींना स्किप होतात. तर आत्ता तुम्ही ऐकलं असेल जर P C O S, P C O D हे कॉमन प्रॉब्लेम्स आहेत.
येस.
पण काही महिलांना या काही अ, मुलींना अजूनही ते अवेअरनेस नाही आहे, की काय म्हणजे मूड स्विंग्स होणं, अ, इरेग्युलर पिरियड्स, क्रेव्हिंग्स होणं.
हं, हं. हं, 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 हं. क्रेव्हिंग्ज.
सो हे कॉमन प्रॉब्लेम्स आहेत. ते कुठे ना कुठे अवेअरनेस कमी असल्यामुळे प्रॉब्लेम वाढत चाललेत.
बरोबर.
तर आपण अशासाठी अवेअरनेस कॅम्पेन चालू करू शकतो.
ॲक्चुअली अ, प्रवर्तनमधून गेल्या आठ वर्षापासून आम्ही एक अ, we care नावाचा प्रोजेक्ट रन करतोय. त्याच्यामध्ये आम्ही अ, गावागावांमध्ये जाऊन हे अवेअरनेस क्रिएट अ, करायचं काम करतोय.
हो, that's nice.
तर त्या सगळ्या डिस्कशनमध्ये आम्हाला लक्षात आलं, की खूप साऱ्या महिला ज्या आहेत, गृहिणी असतील किंवा वर्किंग वुमन्स असतील, त्यांना नी पेन किंवा लोअर बॅक पेन हे प्रॉब्लेम्स खूप जास्त जाणवतायत.
हं.
तर अ, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
जर आत्ता तुम्ही बघितलात म्हणजे आत्ता अ, ज्या किशोरवयीन मुली असतात त्यांच्यामध्ये हे प्रॉब्लेम्स सो अ, पोश्चरल चेंजेस त्याच्यामुळे होतात.
हं, हं, हं.
फिमेल्समध्ये जर बघितलं तर मेनोपॉज म्हणजे आफ्टर फोर्टी फाइव्ह त्यांची जेव्हा पिरियड्स म्हणजे जे पिरियड्स असतात ते जात येतात, त्यावेळेस त्यांच्या बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस होतात, हार्मोनल चेंजेस होतात.
हं, हं, हं.
अ, तसंच त्यांच्या ब- हाडांची झीज व्हायला चालू होते. सो त्याच्यामुळे त्यांना बॅक पेन, नी प्रॉब्लेम्स हे प्रॉब्लेम उद्भवायला लागतात.
हं, हं.
तर अशांना मी असं बोलेल की रेग्युलर चेकअप, काही stretches, training in stretches exercises, तसंच स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज म्हणजे स्ट्राँग मसलला जर त्यांनी स्ट्राँग बनवला, not necessary त्यांनी जिम जॉइन करणं गरजेचं आहे.
हं, हं.
अ, basic exercises otherwise you know five to ten ten minutes you know normal exercise त्यांनी केलं या वॉक केलं, सो त्यांनी त्यांना खूप हेल्प होईल.
बेसिक एक्सरसाइजेस घरी करू शकतात. किंवा वॉकिंग. बरोबर. आता अ, हे सगळं कव्हर करत असताना एक महत्त्वाचा मुद्दा असतो की अ, जेव्हा एक अ, बाई नवीन जीवाला जन्म देणार असते लाइक प्रेग्नन्सीमध्ये, गर्भधारणेच्या आधी तिला काही प्रॉब्लेम फेस करावे लागतात किंवा ते झाल्यानंतर अ, काही प्रॉब्लेम फेस करावे लागतात.
येस, राइट.
सो त्याच्याबद्दल थोडंसं सांगा आणि अ, अजून एक महत्त्वाचा मी अ, खूप साऱ्या गावांमध्ये फिरली आहे, अशा अ, महिलांना भेटली आहे. अजून एक प्रॉब्लेम खूपदा जाणवतो ते म्हणजे ब्रेस्टमध्ये लम्प्स होणं, अ, हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्याच्याबद्दल थोडंसं एलॅबोरेट करून सांगितलं तर बरं.
ओके. सो फर्स्ट जर बघायला गेलं आपण प्रीनेटल. प्रीनेटल म्हणजे प्रेग्नन्सीच्या डिलिव्हरीच्या आधीचा जो पिरियड असतो.
हं, हं. आधीचे पिरियड. हं.
सो त्याच्यामध्ये अ, तुम्ही बघितलात तर पायाला सूज येणं, कंबरदुखी, सो हे सगळे प्रॉब्लेम्स खूप जास्त क- प्रमाणात आपल्याला दिसून येतात.
हं, हं, हं.
सो त्यावेळेस जर आपण बेसिक you know walk कारण मोस्ट ऑफ the अ, फिमेल्सला असं वाटतं की you know अ, आपल्या ट्रायमिन- लाइक सेकंड ट्रायमिस्टरनंतर त्यांना असं वाटतं की नाही अ, काहीतरी आपल्याला म्हणजे पुढे जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून ते फिजिकल ॲक्टिव्हिटीज you know ते अव्हॉइड करतात.
पण खूपदा मला वाटतं पी-सी-ओ-एस, पी-सी-ओ-डीमुळे किंवा अजून खूप प्रॉब्लेम्स असतील हां, त्यांना बेड रेस्ट करायला सांगतात.
पण या इव्हन थायरॉइडचं जर तुम्ही बघितलं तर त्या येस. सो त्यावेळेस जर अ, ॲज पर you know त्यांच्या जे गायनेकोलॉजिस्ट असतात, तर त्यांच्या अ, सल्ल्यानुसार ते हे करू शकतात.
हं, हं.
म्हणजे कधी आपण का काय केलं पाहिजे आणि कधी नाही.
हं, हं, हं.
कोणत्या जर कॉम्प्लिकेशन असतील तर ऑफकोर्स की त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
बरोबर.
पण जर नॉर्मल वॉक करून you know breathing exercise हेही काही म्हणजे एक्सरसाइज जर त्यांनी केलं बेसिक आहे.
हां. हे तर फार बेसिक आहे म्हणजे. हां.
तर त्याच्यामुळे मला वाटत नाही की त्याच्यामुळे त्यांच्या you know अ, त्यांच्या बेबीबरोबर काही प- इम्पॅक्ट होऊ शकतो.
काही इम्पॅक्ट होईल. हां.
अ, तसंच त्याच्यासाठी जर त्यांनी normal you know a, precautionary measures जसं वॉक केलं आणि अ, अ, पोझिशन्स वगैरे त्यांचे म्हणजे you know अ, प्रेग्नन्सीमध्ये फर्स्ट सेकंड ट्रायमिस्टरमध्ये जर काही हेवी लिफ्टिंग वगैरे ह्या गोष्टी थोड्या अव्हॉइड केलं म्हणजे काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे, हे थोडं त्यांनी त्यांच्या अ, you know गायनॅककडे थोडं कन्सल्ट करून अ, त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर जसं तुम्ही म्हटलात की पोस्टनेटल काही चेंजेस होतात.
हां. हं, हं, हं. हं, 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 हं.
अ, पोस्टने- पोस्टनेटल म्हणजे त्याच्यामध्ये आपण अ, ब्रेस्ट फीडिंग पोझिशन्स ते खूप इम्पोर्टंट आहे.
हं, हं.
कारण आता माझी दीदी आहे म्हणजे तिची आता रिसेंटली डिलिव्हरी झाली आहे. सो मी म्हणजे तिला पण आता बॅक प्रॉब्लेम हा कॉमन दिसून येतोय. म्हणजे तिला असं कंटिन्युअसली बेबीला असं फीड करून-करून कुठे ना कुठे तिला बॅकमध्ये त्रास होतो.
त्रास होतो.
सो तेच आहे की कंटिन्युअस सिटिंगमुळे you know अ, अ, आणि त्या पोझिशन म्हणजे बेबीला कसं आपण होल्ड करतोय, सो बेसिक पोझिशन्स असते.
होल्ड करतोय.
ते त्या तेही फॉलो केलं पाहिजे.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर अ, एक सर्टन टाईमनंतर you know after three to four months त्याच्यानंतर core exercise, pelvic floor exercise जर केला, तर डेफिनेटली अ, जे पोस्टनेटल जे इश्यूज आहेत ते कमी होतील.
हं, हं.
तसंच अ, काही वेळेस जर तुम्ही बघितलं, लिम्फॅटिक ड्रेनेज टेक्निक आहेत, जे खूप कमी लोकं म्हणजे अ, कमी लोकांना माहीत आहे.
हं.
अ, जर तुम्ही बघितलात अ, तर ब्रेस्टमध्ये लंप येतात.
हं.
कारण अ, काही वेळेस अ, प्रॉपर you know बाळाला दूध देताना म्हणजे त्यांना नाही पाजता येत काहींना, फर्स्ट टाईम असतं.
हं, बरोबर.
त्यावेळेस जर त्यांनी you know proper ते लिम्फॅटिक ड्रेनेज टेक्निक जर फॉलो केलं, तर इन फ्युचर जे होणारे प्रॉब्लेम आहे, म्हणजे जसं लंप आहे. आता जर तुम्ही बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण खूप वाढत चालले आहेत.
प्रमाण वाढलंय.
सो ते कुठेतरी कमी होण्यासाठी आपल्याला हेल्प होईल.
बरोबर. तर मग या सगळ्यामध्ये जेव्हा आपण अ, एक सर्वसामान्य महिला म्हणजे आता आपण वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये जाऊन बघितलं, की कशाप्रकारे कोणकोणते प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. तर या सगळ्यामध्ये आपण काय सोल्युशन देऊ शकतो? काय सजेशन देऊ शकतो या सगळ्या सर्वसामान्य महिलांना?
ओके. सो फर्स्टली तर मी त्यांना सांगेल, की रेग्युलर चेकअप, not necessary तुम्हाला अ, म्हणजे का गायनॅककडेच गेलं पाहिजे. तुमचं फॅमिली फिजिशियन असेल या फिजिओथेरपिस्ट असेल, सो नक्की तुम्ही अ, कारण काही वेळेस कसं आहे ना, पोस्टनेटल माझ्याकडे खूप सारे केसेस येतात, की पोस्टनेटल यामध्ये त्यांना कॉम्प्लिकेशन्स होतात. म्हणजे कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर त्यांना बॅक प्रॉब्लेम्स वगैरे हे इश्यूज दिसून येतात.
हं, हं.
सो डेफिनेटली तुम्ही तुमच्या you know respective अ, जे डॉक्टर्स असतील त्यांना तुम्ही व्हिजिट करा, अ, कन्सल्ट करा. त्याच्यानंतर प्रॉपर स्लीप. जर आजकालच्या जर किशोरवयीन मुलींमध्ये बघितलं, तर झोप म्हणजे जास्त ओव्हर यूज होतो. म्हणजे मोबाईल यूज जास्त होतं.
बरोबर.
इव्हन अ, स्ट्रेस अ, स्टडीचा स्ट्रेस असतो. तर त्याच्यामुळे झोप कुठेतरी कंप्लीट होत नाही.
हं, हं.
सो प्रॉपर अ, रेस्ट घेणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबरच हायड्रेशन जे आपण अ, मेंटेन केलं पाहिजे.
Water intake.
Water intake proper असलं पाहिजे. At least minimum three to four liters per day हे सगळ्यांनी फॉलो केलं पाहिजे.
हं.
जेणेकरून अ, जे आपले मसलचं फंक्शनिंग आहे ते प्रॉपर होईल. त्यानंतर आपण बघितलं तर अ, मी सजेस्ट करेल की normal daily at least ten thousand steps, seven eight to ten thousand step जर डेली वॉक केलं, तर ते खरंच हेल्प हेल्पफुल राहील सगळ्यांसाठी.
म्हणजे जे प्रॉब्लेम आपण चाळीस पंचेचाळीस मध्ये फेस करणार आहोत ते आताच.
चाळीस एक्झॅक्टली. ते कुठेतरी आपण प्रिव्हेंटिव्ह वेने जर के म्हणजे प्रिव्हेंटिव्ह वेने घेतलं, म्हणजे You know आपण फ्युचरमध्ये जे होणारे प्रॉब्लेम जर आत्ताच आपण तिथे त्याच्यावर काहीतरी उपाय केले, तर ते पुढे जाऊन आपल्याला प्रॉब्लेम नाही क्रिएट करू करणार.
बरोबर. आता अजून एक क्वेशन असा होता, की खूपदा अ, जड काही उचलताना किंवा असं एक जर्क अ, बसला तरी त्यांना एक ती कधीतरी पुढे जाऊन मेजर अ, इम्पॅक्ट करायला लागतं.
बस. Right, right. आणि मोस्ट ऑफ the लोकं हे अव्हॉइड करतात, म्हणजे ते इग्नोर करतात. अरे ठीक आहे, जस्ट नॉर्मल लागलंय.
हां. नॉर्मली महिला सगळ्याच गोष्टी इग्नोर करतात, अशा गोष्टी कोणी शेअर करत नाही.
इग्नोर करतात. येस, येस. नाही करत.
तर ते माझा एक तोच मुद्दा होता, की अ, खूप फोर्स केल्यानंतर ह्या गोष्टी त्या शेअर करतात कारण किंवा मग घरात कोणीतरी एकाला सांगतात आणि मग ती पण गोष्ट इग्नोर होऊन जाते. त्या त्यांच्या डेली लाईफमध्ये एवढ्या बिझी असतात, की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी शेअर करायला किंवा कोणाला तरी सांगायला, की माझं दुखतंय हे आवडतच नाही.
हां, जसं मी म्हटलं, की सेशनच्या स्टार्टलाच बोलले, की अ, शारीरिक आणि मानसिक अ, म्हणजे स्त्रियांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण कुठे ना कुठे अ, म्हणजे जर आपण बघितलं आपली आई अ, ती सगळ्या गोष्टी स्वतः म्हणजे ती अ, स्वतः स्ट्राँग बनते, की हां, ठीक आहे मला होतं ना, पण माझी माझी फॅमिली चांगली राहिली पाहिजे.
हां, पण मला वाटतं, की जर जसं की एक अ, बाई शिकली तर पूर्ण समाज शिकतो असं म्हणतात. तर मला वाटतं, की एक बाई जर हेल्दी असेल तर पूर्ण त्याचा इम्पॅक्ट समाजावर होतो आणि पूर्ण फॅमिली हेल्दी असेल, पूर्ण समाज हेल हेल्दी असेल असं मला वाटतं.
येस. Right, right.
तर जेव्हा आमच्या घरात फॅमिली गेट टुगेदर्स असतात, सगळ्या घरातल्या लेडीज एकत्र आलेल्या असतात, तर त्यांचा गप्पांचा टॉपिक खूपदा एकच असतो, तो म्हणजे नी पेन किंवा माझे पाय दुखतायत, माझं अ, स्वेलिंग झालंय पायाला. हे मुद्दे मला खूपदा आणि खूप ठिकाणी जाणवलेत. तर मला वाटतं, की आत्ता हा मुद्दा खूप प्रकर्षाने जाणवतो, की नी पेन. सगळीकडे तुम्ही अ, एज वाईज बघितलं तरी पण नी पेन हा मुद्दा खूप चांगला जाणवतो.
Yes, right. जे यंग जनरेशनमध्ये जे प्रॉब्लेम होतो, जो नी पेन, त्याला वन ऑफ the reason आहे, की ओबेसिटी, वजन वाढल्याने ते प्रमाण खूप.
हं. हं, हं, हं.
कारण वजन वाढल्यामुळे आपला जो पूर्ण बॉडीचा भार असतो, तो गुडघ्यांवर येतो, म्हणजे खालच्या लोअर बॉडीवर येतो. सो त्याच्यामुळे कुठेतरी गुडघेदुखी हे प्रमाण वाढतं.
हं, हं, हं.
तसंच फोर्टी फाइव्ह नंतर, फोर्टी फाइव्ह इयर्स नंतर जर आपण बघितलं तर ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे अ, संधिवात बोलतात, तो खूप प्रमाणात वाढत चालला आहे.
हं.
त्याला पण काही रिझन्स आहेत. जसं अ, हाडांची झीज होणं, न्यूट्रिशन, प्रॉपर न्यूट्रिशन नसल्यामुळे ते एक रिझन आहे.
हं, हं, हं.
फिजिकल इनॅक्टिव्हिटी, शारीरिकदृष्ट्या म्हणजे त्यांची हालचाल नसल्यामुळे तो एक प्रॉब्लेम आहे.
हं.
तर आपण बघितलं तर इन जनरल पॉप्युलेशनमध्ये नी प्रॉब्लेम म्हणजे कसं, म्हणजे त्याचे जे सिम्प्टम्स असतात, जसं सकाळी उठल्यावर आपलं म हे म्हणजे बोलतात मॉर्निंग स्टिफनेस, म्हणजे स्टिफनेस वाढतो. सो ते एक आहे. कुठेतरी अ, हाडांमध्ये आवाज येणं, म्हणजे त्याला क्रेपिटेशन्स बोलतात.
हां, हां.
सो ते कुठे ना कुठे वाढत चालले आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर अ, स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहे. म्हणजे जसं आपल्या काफची स्ट्रेचिंग, थाय मसलची स्ट्रेचिंग, या त्या स्नायूंना आपण जर स्ट्राँग केलं तर म्हणजे जसं आपल्या अ, क्वाड्रिसेप म्हणा म्हणा या हॅमस्ट्रिंग मसलला आपण जर स्ट्रेंथनिंग केलं, म्हणजे थाय मसलला बेटर वेने जर स्ट्रेंथन केलं आपण, तर कुठे ना कुठे हे प्रॉब्लेम्स कमी होऊ शकतात.
हं, हं, हं. म्हणजे प्रॉब्लेम हाच आहे, की खूपदा त्या एक्सरसाइजेस करत नाहीत किंवा त्यांची बॉडी स्टिफ आहे, तर मग त्याचा इम्पॅक्ट तसाच होणार आहे.
म्हणजे जर अर्ली याच्यामध्ये जर आपण राइट. सो मी तेच म्हटलं ना, की आपल्याला पहिलं ओबेसिटी म्हणजे वजन कमी करण्यासाठी तर मग ते म्हणजे ते कसं कमी करता येईल? सो म्हणजे तुम्ही कन्सल्ट करू शकता, नाहीतर मग नॉर्मल एक्सरसाइज म्हणा, योगा म्हणा, या you know weight loss, yeah, yes, right.
हं. म्हणजे पूर्ण problem सुरू होतो ओबेसिटीपासून. बरोबर. आणि आता waste Weight gain होणं खूप पटकन होतं.
So weight loss training. Yes.
P C O S, P C O D असेल, हे पण main reason आहे.
P C O yes, थायरॉइडमध्ये पण.
थायरॉइडमध्ये पण आहे.
सो तुम्ही बघितलं तर थायरॉइडमध्ये पण हायपोथायरॉइडिझम या काहीमध्ये एकदम वजन कमी होतं, काहींमध्ये वाढतं.
हं.
सो जास्त असतात हे.
पण वजन वाढण्याचे चान्सेस जास्त आहेत आणि मला वाटतं त्याचं एक रिझन स्ट्रेससुद्धा आहे.
Stress, one of the reason स्ट्रेससुद्धा आहे.
हं.
सो ते कुठे ना कुठेतरी you know a, physical ॲक्टिव्हिटीसोबत म्हणजे फिजिकल अ, आपण फिजिकल बोलतोय त्याच्याबरोबर आपण जर मेंटल याच्यावर पण काम केलं म्हणजे ना मेंटल स्टेबिलिटी.
हं, हं, हं.
सो त्यासाठी अ, ब्रीथिंग म्हणा या you know meditation याच्यावर कुठे ना कुठेतरी आपण भर दिला पाहिजे.
बरोबर आणि अ, जसं तुम्ही नी पेनबद्दल म्हटलं, की ते लोकं डिस्कशन करतात, कुठेतरी अजून एक मुद्दा येतो ती म्हणजे कंबरदुखी.
येस.
कंबरदुखी आणि खूपदा अ, मी बघितलं तर माझी मावशी असेल तर तिला कमरेचा पट्टा वापरावा लागतो. सो या स्टेजपर्यंत अ, प्रॉब्लेम्स मोठे होत आहेत, ग्रो होत आहेत.
अ, तर याच्यावर मी मी बोलेल, की आपण जर जेव्हा आपल्याला नॉर्मली कॅच येतोय ना, प कंबर आपल्याला म्हणजे बोलतात ना पकडली, म्हणजे नॉर्मली लोकं बोलतात, "अरे, रात्री माझ्या म्हणजे ट्विक कॅच आलं, म्हणजे थोडंसं माझी चमक भरते."
हं, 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 हं. चमक भरते. हां.
सो कुठे ना कुठे अ, त्यावेळेस त्याच्यावर अ, बोलतात केअर घेतलं, त्यावेळेस केअर घेणं खूप गरजेचं आहे. कारण कसं ना कॅच येणं वगैरे हे म्हणजे स्पाझम म्हणजे म्हणजे आतला जो स्नायू असतात त्यांना ते सूज येते.
हं, हं, हं.
मग त्याच्यावर आपण ना अ, इमिजिएट काही करत नाहीत.
हं.
पण मोस्ट ऑफ the लोकं काय करतात, नाही ठीक आहे, म्हणजे इव्हन स्त्रियामध्ये बघितलं, अ, ठीक आहे मला आता प्रॉब्लेम होतोय, तर इग्नोर करतात, कुठेतरी निग्लेक्ट करतात.
इग्नोर करतात. हं.
सो त्यावर जर त्याने त्याच वेळेस जर प्रॉपर ट्रीटमेंट घेतली म्हणा, नाहीतर रेस्ट घेतला, रिलेटिव्ह रेस्ट घेतली, तर कुठे ना कुठे तर तो प्रॉब्लेम वाढणार नाही.
हं.
आणि त्याचबरोबर जर नॉ नॉर्मली आपण बघितलं तर स्त्रियांमध्ये पेल्विक फ्लोअर मसलची जी वीकनेस आहे खूप कॉमन आहे.
हां, हां.
सगळे बेसिक नॉर्मल स्ट्रेंथनिंगवर काम करतात, you know बाकीच्या बॅक बॅक स्ट्रेंथनिंग बोलतात, थाय मसल स्ट्रेंथनिंग करतात, पण कोणी पेल्विक फ्लोअरवर बोलत नाही.
हं, हं, हं. बोलत नाहीये.
तर मी ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून सगळ्या स्त्रियांना हेच म्हणेल, की तुम्ही जर जास्तीत जास्त पेल्विक फ्लोअरला म्हणजे बोलतात ना मेजर असं हे ठेवलं, तर तुमचे नाईंटी पर्सेंट प्रॉब्लेम कमी होतील. कारण हा सेंटर आहे आणि फिमेल्समध्ये अ, जे मोस्ट ऑफ the problems आहेत ते पेल्विक फ्लोअरमुळे होतात. तर कुठे ना कुठेतरी आपण त्यावर काम केलं पाहिजे.
आता वळूया आपण आपल्या पुढच्या सेक्शनकडे, रॅपिड फायर राउंड. तर पहिला प्रश्न आहे, योगा की वॉक?
वॉक.
अ, घरचं जेवण की डाएट?
घरचं जेवण.
पिरियडमध्ये आपल्याला एक्सरसाइज करायला पाहिजे की नाही?
केली पाहिजे, पण त्याची इंटेन्सिटी कमी असली पाहिजे.
हॉट वॉटर बॅग की आयसिंग?
सो डिपेंड्स, अ, जर स्वेलिंग असेल तर आयसिंग आणि जर क्रॉनिक केसेसमध्ये तुम्ही अ, हॉट हॉट बॅग यूज करू शकता.
ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नी रिप्लेसमेंट की फिजिओथेरपी?
Definitely physiotherapy.
तुमच्या आवडीचे तीन एक्सरसाइजेस आम्हाला सांगा.
सो पहिले एक्सरसाइज आहे की ब्रिज पोझिशन, जे तुम्ही बॅकसाठी आणि नीसाठी करू शकता. सेकंड आहे अ, पेल्विक टिल्ट एक्सरसाइज, जे तुमच्या पेल्विक फ्लोअरसाठी हेल्प करेल आणि थर्ड आहे अ, पोश्चरल करेक्शनसाठी, ज्याच्यामध्ये तुम्ही रिट्रॅक्शन एक्सरसाइज करू शकता.
आमच्या महिला अ, प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
जर Posture Correction केलं तर खूप हेल्प होईल. कारण मी आता जे बघते माझ्या क्लिनिकमध्ये तर सेव्हन्टी पर्सेंट जे प्रॉब्लेम्स आहेत ते पोश बॅड पोश्चरमुळे कॉमनली ते दिसून येतात. तर जर बॅड पोश्चर म्हणजे अ, आपण जेव्हा मोबाईल, सपोज आपण मोबाईल यूज करतोय, तर मोबाईल आपण सगळेजण असं खाली वाकून बघतो.
हां. नॉर्मली हीच पोझिशन असते.
सो नॉर्मली हीच पोझिशन आपण यूज करतो.
हां.
तर इन्स्टेड ऑफ this position आपण हे पण करू शकतो असं मोबाईल. अ, तसंच जर बघितलं आपण तर अ, वर्किंग वुमन्स आहेत. ऑफिसमध्ये त्यांचं जर अ, पोश्चर बघितलं तर कॉन कंटिन्युअसली कॉम्प्युटरवर वर्क करतात. तर त्या पण फॉरवर्ड हेड पोश्चरमध्ये असतात.
बरोबर.
तर त्यावेळेस जर त्यांनी अर्गोनॉमिक पोश्चर जर अर् अर्गोनॉमिक स्टेशन जर सिटिंग पोझिशन प्रॉपर जर केली तर डेफिनेटली त्यांनाही हेल्प होऊ शकतं.
So thank you so much आज तुम्ही इथे आलात. I know तुम्ही खूप बिझी असाल, तुमचं स्केड्यूल खूप बिझी असेल, त्यात वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात. तुमचे पेशंट तुमची वाट बघत असतील, तरीसुद्धा तुम्ही इथे आलात त्याबद्दल thank you. या पॉडकास्टचा सगळ्यात जास्त उपयोग मला होणार आहे. कारण बॅड पोश्चरबद्दल आज समजलं, वेट गेनबद्दल समजलं, वॉकिंगबद्दल समजलं, लिम्फॅटिक ड्रेनेजबद्दल समजलं. सो जसा मला उपयोग होणार आहे तसं आपल्या प्रेक्षकांनाही उपयोग होईल होईल याची मला खात्री आहे.
Definitely, yes. So first of all, thank you for inviting me. I hope की मी नक्कीच अ, आपल्या प्रेक्षकांना यातून खूप जास्त हेल्प झाली असणार.
येस. आणि जर आपल्या प्रेक्षकांना तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल, तुम्हाला भेटायचं असेल, त्यांचे प्रॉब्लेम शेअर करायचे असतील तर कसं?
सो माझं क्लिनिक आहे सेक्टर टू वाशीमध्ये. सो ते ते करू शकता. सो प्रायर अपॉइंटमेंट त्यांना बुक करावी लागेल.
मॅडमच्या क्लिनिकचे डिटेल्स आणि मॅडमचा फोन नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. तर आज इथेच थांबूया. I hope तुम्हाला आमच्या गप्पांमधून खूप काही शिकायला मिळालं असेल, खूप काही माहिती मिळाली असेल आणि या गप्पांचा उपयोग, या माहितीचा उपयोग तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये कराल. सो कसा वाटला हा आजचा पॉडकास्ट हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आता पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये एक नवीन विषय घेऊन. Thank you.